अक्कलकुवा धडगाव विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे आमदार ॲडव्होकेट के.सी. पाडवी यांनी विधान परिषदेचे आमदार आमशा पाडवी यांच्यावर अनेक आरोप केले असून आज पत्रकार परिषदेत या सर्व आरोपांचे आमशा पाडवी यांनी खंडन करून के.सी. पाडवी यांनी केलेले आरोप सिद्ध करून दाखवावे, अन्यथा त्यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार असल्याचे पत्रकार परिषदेत सांगितले. उबाठाचे विधान परिषद आमदार आमशा पाडवी यांनी नुकतेच शिंदे शिवसेना गटात प्रवेश केला असून त्यानंतर अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट के.सी. पाडवी यांनी एका TV चॅनलला दिलेल्या मुलाखतीत आमशा पाडवी यांच्यावर अनेक आरोप केल्याचे सोशल मीडियावर व्हिडिओ फिरत असल्याने आज अक्कलकुवा येथे विधान परिषदेचे आमदार आमशा पाडवी यांनी पत्रकार परिषद घेऊन या सर्व आरोपांचे खंडन केले असून के.सी. पाडवी यांनी केलेले आरोप सिद्ध करून दाखवले नाही तर त्यांच्या विरोधात लवकरच अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार असल्याचे त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. पाहूया आमदार आमशा पाडवी काय म्हणाले ते.
त्यांनी जे काही आरोप तुमच्यावर केलेले आहेत, तर याच्यावर काय भूमिका असेल तुमची आता?
आता हे सर्व मुद्दे मी घेतले आहे. तो एक तर सिद्ध करून द्यायला पाहिजे. जेवढे माझ्यावर आरोप केले, माझ्या परिवारावर आरोप केले, माझ्या जवाईवर आरोप केले, माझ्यावर एवढी जमीन घेतली असं आरोप केले, हे सगळे आरोप सरपंचांवर दाबून टाकून हे केले, हे सगळे मी बोललो आहे. हे सगळे आरोप सिद्ध नाही केले तर त्याच्यावर मानहानीचा गुन्हा दाखल करणार. मी सोडणार नाही. मी एक वेळा सांगतो ते करून दाखवतो. मी त्याला सोडणार नाही. तो ज्या ज्या हिशोबाने बोललो, मी आरोप केले होते ना त्याला का बाबा त्याने मला थोडीफार करणार होते म्हणून मी त्या माणसाला मत देऊ शकत नाही, तर ते सुद्धा तुम्हाला पत्र दिलं, तो खोटा बोलतो आहे, हे तुम्हाला सिद्ध करून दिलं. म्हणून तो एक वेळा मी जे माझ्यावर जे आरोप केले आहे तो तो सिद्ध करायला पाहिजे. नाही सिद्ध नाही केला तर त्याच्यावर करोडो 5-10 करोडचं त्याच्यावर मानहानीचं दाखल करणार आहे. मी सोडणार नाही त्याला, हे तुम्हाला सांगतो.
तत्कालीन पालकमंत्री तथा अक्कलकुवा विधानसभाचे आमदार के.सी. पाडवी यांनी तुमच्यावर एक आरोप केलेला आहे की संबंधित व्यक्तीला तडीपार करण्यात येणार होते. याच्यावर काय म्हणणं आहे दादा आपलं?
ज्या के.सी. पाडवी आता काल बोलत असताना तर याने सांगितलं मीडियाला की मी असं काय केलं नाही, त्याने मी तुम्हाला कागद दिला आहे, तो पालकमंत्री असताना ताबडतोब याला 2 वर्षासाठी तडीपार करा हे पत्र दिलं आहे, ते पत्र मी तुम्हाला दिलं आहे. कारण त्या राजकीय जीवनात मी त्याला नडणार होतो हे त्यालाही समजतो की मी 1200च मताने पडलो होतो, म्हणून कदाचित त्या रागाने त्याने माझ्यावर तडीपारचा, म्हणजे मी तुम्हाला एक सांगतो, त्याने सांगितलं असं मी काही पत्र दिलं नाही. पालकमंत्रीच्या सर्व अधिकार असता, तो कोणालाही कुठेही जेलमध्ये टाकू शकतो. माझ्यावर जे आरोप आहे, मी माझ्या आदिवासी समाजासाठी रस्त्यावर आंदोलन केलेले आंदोलन आहे, त्याच्यामध्ये एकही मुद्दा असा नाही की माझ्यावर तडीपारचा लागू शकतो. पण त्याने कलेक्टर SPला पेसर आणून स्थानिक PIला सांगितलं की तू ताबडतोब याच्यावर प्रस्ताव तयार कर आणि 2 वर्षासाठी तडीपार करा. पण जे स्थानिक जे अधिकारी होते त्याने मला बोलवलं की दादा असं असं आहे, ताबडतोब तुम्ही करा, नाही तर तुम्ही 2 वर्षासाठी तडीपार होणार आहे. आणि मी लगेच जे इथून मुंबईला गेलो, माझ्या जे पक्षाचे जे मंत्री होते त्यांना सगळ्यांना सांगितलं की अशी अशी घटना आहे, आणि ते पत्रसुद्धा दिल्यानंतर तिथून इथून काल SPला बोलले तर तुम्ही काय नाटक करायचे नाही, ते असे असे आहे. तेव्हा मी वाचलो नाही, मी 2 वर्षे तडीपार राहिलो असतो. हे खोटं नाही, हे कागद तुम्हाला दिला, के.सी. पाडवी सांगतो ना असं काही नाही, खोटा बोलतो. तर मी खोटा कोणतीच गोष्ट बोलत नाही.
दादा, आपण बऱ्याच निवडणुका लढवलेल्या आहेत, त्यामध्ये निवडणूक लढवत असताना आपल्याला संपत्ती म्हणा किंवा शिक्षण म्हणा याबाबत इत्थंभूत माहिती द्यावी लागते. तर या ठिकाणी एक शिक्षणाचा मुद्दा आलेला आहे, तर याबाबत तुम्ही ज्यावेळेस माहिती देतात त्यावेळेस तिथं काय नमूद केलेलं आहे माहितीमध्ये?
मी माझ्या जीवनात जेव्हापासून मी राजकीय जीवनात सुरुवात झाली तर तेव्हापासून मी कुठे लपवलं नाही. माझ्या परिवारमध्ये मी पहिला व्यक्ती आहे चौथीपर्यंत शाळामध्ये जाणारा. आमच्या गावात चौथीपर्यंत शाळा होती, चौथीपर्यंत शाळा गेलो, चौथीपर्यंत माझं शिक्षण झालं, ते मी कुठेही लपवलं नाही. माझ्या जेव्हा जेव्हा फॉर्म भरला आहे त्या फॉर्ममध्ये मी चौथीपर्यंत शिक्षणचं दिलं आहे. त्याच्यानंतर उडान परीक्षेमध्ये मी 12वी पास आहे 78%, ते सुद्धा मार्क मी जोडले आहे.
बरोबर.
म्हणजे उडान परीक्षेचे ते मार्कसुद्धा जोडले. ते त्याने उल्लेख केला के.सी. पाडवीने का मला गाढवाची उपमा दिली, मला मान्य आहे ना. मी हमाली करत होतो ना, गाढवा एका शिलटे निघून जातो तोपर्यंत गाढवा तो खेचत जातो, तसं मी काम करणारा एक आदिवासी समाजामधून काम करणारा व्यक्ती आहे, म्हणून चांगलं आहे. त्याने चांगलं बोललो मला का भाई तो गाढवा आहे. तर माझ्याबरोबर माझ्यासारखा जो चौथीपर्यंत शिक्षण करणारा काय सगळे आदिवासी किंवा कोणी सगळे गाढवं आहे का?
सगळ्यांची शिक्षण झालं असं नाही ना.
बरोबर.
गाढवा शब्द आचरताना ठीक आहे, मी गाढवा आहे, त्याने सांगितलं याचं शिक्षण नाही, गोड आणि गाढवा काय असतो ते त्याला. अरे तो हुशार आहे, तो पिसळला कुत्रासारखा भोगतो. पिसळला कुत्रा कसा राहतो ना तसं. तो वकील आहे ना, तर त्याने काय केलं? प्रश्न तिथे आहे. मी गाढवासारखं राबतो, आज बी राबतो आहे, राबणारा माणूस आहे. मजुरी करणं किंवा हा लपवणं चुकीचे नाही. मी एक सामान्य माणूस आहे, मी मजुरी करणारा तेव्हाही केली, आताही करतो. त्याने चांगला उपमा दिला ते मला मान्य आहे ना.
दादा, त्यांनी सांगितलं की तुमच्याकडे 250 ते 300 एकर शेती आहे, तर त्याबद्दल आपण काय सांगणार?
तो सिद्ध करून द्यायला पाहिजे. माझ्याकडे 250 एकर जमीन माझ्याकडे आहे, हे सिद्ध करून दिलं तर मी राजकारण सोडून देणार, नाही तर त्याच्या विरुद्धमध्ये मी कोर्टात जाणार आहे आणि मानहानीचा गुन्हा दाखल करणार आहे त्याच्यावर. त्याला सोडणार नाही. मी कोणाच्या जीवनात गेलो नाही, तो महाविकास आघाडीमध्ये होतो म्हणून त्याचे किती चुक्या मी आजपर्यंत बोललो नाही, पण मी काय त्याला सोडणार नाही. तो सिद्ध करायला पाहिजे माझी जमीन किती आहे. माझी किती जमीन असेल ते मी तुम्हाला उल्लेख करून दिली आहे. माझ्यावर 250 एकर जमीन राहिली असं त्याचा आरोप आहे, तर त्याच्याकडे मालमत्ता कुठून आले? तो जेव्हा 6-7 वेळा निवडून आला, निवडणूकचा खर्च किती असतो त्यालाही माहिती आहे, त्याने कुठून आणला? आणि चांगले चांगले ठिकाणी मुंबईमध्ये मोठे मोठे बंगले बांधले. आता मी महाविकास आघाडीमध्ये होतो म्हणून बोलत नाही होतो, त्याची सगळी मालमत्ताची चौकशी लावणार, मी सोडणार नाही. मी दिलेली माझ्या निवडणूकमध्ये मी एकही वस्तू लपवली नाही. तुम्ही माझा डाटा ओपन करा, मी विधानसभाच्या निवडणूकमध्ये सगळी एक एक रुपयाची वस्तू माझ्याकडे काय आहे, जमीन आहे का, त्याच्यात घर आहे का, काय आहे, गाडी आहे का, बंगला आहे, ते सगळं लिहून दिलं आहे. मी कुठेही लपवलो नाही. माझ्याकडे जे आहे ते मी दिलं आहे. तो जो बोलतो आहे तो एक सांगू का, एखादा कुत्रा कसा असतो, त्याला काय भेटणार नाही असं वाटलं का तो कुठे भाव भाव भाव, आता पिसडला कुत्रासारखा बोलतो आहे तो. मला गाढवा सांगतो ना, तर तो कुत्रासारखा कशाला भोगतो आहे? कारण त्याला माहिती आहे आमच्या पाडवी राहिला असता तर मी खासदार झालो असतो.
ते केलेलं आहे दादा तुमच्यावर की वा जावयाशी त्यांचे संबंध चांगले नव्हते आणि बरेच केसेस त्यांनी केलेले आहेत. हा एक कौटुंबिक प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे याच्यामध्ये.
मी माझा परिवार, मी आणि माझा परिवार आम्ही कसं राहतो, प्रत्येकचाच परिवार असतो, परिवारमध्ये कसं जगायला पाहिजे. माझ्या जवाईने एक ओळीच्या कुठे तक्रार दिली असेल गुन्हा दाखल तर दूरची गोष्ट, एक ओळीचं कुठे पात्र पत्र जर दाखवून दिलं तर मी मान्य करून घेणार, नाही तर याच्यासाठी सुद्धा त्याच्यावर मानहानी दाखल करणार आहे. माझ्या जीवनामध्ये मी कसं जगतो, कसं राहतो किंवा माझा परिवार कसा राहतो, मी तुम्हाला उदाहरण देतो. माझे सालीचे मुले आहे, तिचा पती मेल्यानंतर माझ्याकडे 3 मुले आहेत.